पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय कोणीही जाऊ नये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला एकही म्हणजे उलशिकसुद्धा तुम्हाला डाऊट राहणार नाही थोडासाही. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि मगच काही जी कमेंट करायची असेल. व्हिडिओ थोडासा लंबा होऊ शकतो, मोठा होऊ शकतो, पण पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची शेळी 100% क्लिअर होणार याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग. अरे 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 उव्या, उव्या. अरे बाप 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 बाप. उव्या. अरे अरे, तुम्ही म्हणशाल काय बरळतोय रंधेवाया. तर मित्रांनो, शेळ्या झाल्यात बुळकांडीमुळे परेशान आणि या कशा झाल्या क्लिअर हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, माझ्या शेळ्या वगैरे बुळकांडी वगैरे काही करत नाही, परंतु मला सर्रास रोज 2-3 2-3 कमेंट येतच असतात की दादा पिल्लांना बुळकांडी लागली, गाभण शेळीला बुळकांडी लागली, खाट्या शेळीला बुळकांडी लागली, दुभत्या शेळीला बुळकांडी लागली, कोणतं औषध देऊ जेणेकरून दूध कमी होणार नाही, जेणेकरून शेळी गाभडणार नाही, जेणेकरून पिल्लू मारता मारता वाचन. मित्रांनो, खडा ना खडा माहिती देणार आहे आज. म्हणजे काय, लहान 15 दिवसाच्या पिल्लापासून 8 दिवसाच्या पिल्लापासून एका गाभण शेळीपर्यंत, खाट्या शेळीपर्यंत, दुभत्या शेळीपर्यंत सर्व तुम्हाला माहिती देणार आहे विथ फोटो. म्हणजे काय, तुम्हाला बाजूला फोटो पण दिसेल किंवा मग गोळ्या माझ्या हातानं दाखवील की ही ही गोळी अशा अशा शेळीला द्यायची जर अशी अशी बुळकांडी करत असेल. चला तर मग मित्रांनो, आज तुम्हाला सांगतो बुळकांडीवर काय उपाय आणि आज तुम्हाला सांगतो खडा ना खडा माहिती शेळ्यांच्या बुळकांडीमुळे, कारण खूप लोक परेशान झालेत बुळकांडीमुळे, पिल्ले मारताय, शेळ्या वाचत नाही, काही काहींच्या कितीही प्रयत्न केले, ही गोळी दिली ती गोळी दिली, पण शेळी काय वाचना झाली. आज तुम्हाला सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय रिकाम्या फालतू कमेंट करू नये की दादा माझी शेळी गाभण आहे, हिला कोणतं औषध देऊ किंवा हे चालन का ते चालन का. पूर्ण माहिती भेटणार आहे डायरेक्ट मुळासकट. तर ती व्हिडिओ पाहायचा आधी आणि मग कमेंट करायची. चला तर मग बघा मित्रांनो, सर्वप्रथम बघून घ्या, आपण जाऊयात सगळ्यात पहिले पिल्लांकडं. पिल्लांकडे जर गेलो म्हणायचं तर पिल्लांना लागते मित्रांनो एक 4-8 दिवसाच्या पिल्लापासून, 1.5 महिन्याच्या पिल्लापासून 3, 4, 5 महिन्याच्या पिल्लापर्यंत किंवा मग एक मोठी शेळी होईस्तोवर बुळकांडी कोणत्याही शेळीला लागू शकते. सर्वप्रथम छोट्या पिल्लांचं घेऊ मित्रांनो. छोट्या पिल्लांना काय होतं, एकतर दुधाची संडास करतात, एकदम लगेच दूध फेकल्यागत संडास करतात, किंवा मग एकदम लगेच अशी थोडी पिवळी पिवळी संडास करतात पिल्लं, 8 दिवसाची पिल्लं. त्यांना काय औषध दिलं पाहिजे? माझ्या मते मित्रांनो, सर्वात प्रथम शेळ्यांची म्हणजे शेळ्याच्या पिल्लांची व्हाईट संडास किंवा मग एकदम अशी कच्च्या दुधावानी संडास किंवा मग पिवळी चिकट संडास असेल, त्याच्यासाठी मित्रांनो तुम्ही यूज करायचं आहे हे पिंकू ग्राईप वॉटर. पिल्लांना खूप आवडतं मित्रांनो, बघा कशा उड्या मारते ते पिंकू पिण्यासाठी, पण सध्याच आपण त्याला पाजणार नाही आहोत.
कारण ऑलरेडी पिलेलं आहे. तर पिंकू ग्राईप वॉटर पाजायचं आहे. किती पाजायचं आहे पिंकू ग्राईप वॉटर? 2 ml, 3 ml. Special video आहे मित्रांनो, त्याच्यावर व्हिडिओ स्पेशल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून देतो. पिल्लांना किती पाजायचं, कसं पाजायचं, कोणत्या वेळेला पाजायचं, तर ते सगळं मी तुम्हाला तो व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, जाऊन बघा.
मित्रांनो, पांढरे जुलाब जरी झाले पिल्लांना आणि क्लिअर होत नसले पिंकूने सुद्धा, तर हे ॲरोस्टोझाईम पाचक टॉनिक जे आहे हे तुम्ही 2-3 ml एका पिल्लाला पाजायचं आहे. त्याचं वजन बघून 100% फरक पडतो. तर ॲरोस्टोझाईम पाचक टॉनिक पाजा.
च्या 8 दिवसापासून 15 दिवसाच्या 1 महिन्याच्या पिल्लांना जर बुळकांडी लागू द्यायची नसेल तर सकाळ संध्याकाळी हे 2.5 ते 3 ml Pinku gripe water पाजायचं आहे. चला तर मित्रांनो, आता बुळकांडी पिंकू ग्राईप वॉटर पाजता तरी बुळकांडी लागली, आता काय करायचं हो? तर आता द्यायची त्यांना गोळी. गोळी कोणची द्यायची ती तुम्हाला सांगतो आता. चला, गोळी वगैरे सांगण्या अगोदर नीट लक्षणं लक्षात घ्यायची आहे, नाहीतर घोळ होऊ शकतो. ओव्हरडोस अजिबात द्यायचा नाही पिल्लांना, जेणेकरून पिल्लू दगावणार नाही. नाही तर काही काही लोक डबल टिबल डोस देतात आणि पिल्लू मरून जातं. तर ह्या गोष्टीकडे लक्ष असू द्यायचं. मी काय स्पेशलाइज डॉक्टर नाही, फक्त अनुभवाचे बोल म्हणून तुम्हाला एक मदत करण्यासाठी व्हिडिओ टाकतोय. बाकी तुम्ही तुमच्या हिशोबानं बघू शकता, पण मग एक मदत म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ मी बनवतोय. तर या गोष्टीचं नेहमी लक्ष असू द्यायचं आहे तुम्ही. चला तर मग सांगतो मित्रांनो. एक पिंकू ग्राईप वॉटर पाजताय, सगळं करताय, पण पिल्लाची संडास काय राहत नाही आहे, तर त्यावेळेला द्यायची आहे पिल्लांना ही गोळी. ही गोळी कोणची आहे? तर ही गोळी आहे मित्रांनो, हे बघा, तुम्हाला नाव वगैरे दाखवतो मी, सगळं काही दाखवतो. हे बघा, सिफ्लॉक्स TZ. मित्रांनो गोळी नीट बघून घ्या, सिफ्लॉक्स TZ नावाची ही गोळी आहे. पिवळ्या कलरमध्ये गोळी येते, खूप मोठी गोळी आहे आणि ह्युमन बिंग म्हणजे माणसाची गोळीसुद्धा ही येते. तर मी वेटरनरीच्या वापरतो, तुम्ही माणसाच्या गोळ्यासुद्धा वापरू शकता. तर ही गोळी यूज करायची आहे तुम्हाला लहान पिल्लांमध्ये. जेव्हा त्यांना थोडीफार बी संडास वाटली, तुम्हाला सकाळी जर संडास वाटली तर सकाळच्या टायमालाच थोडासा तुकडा तोडून त्यांना द्यायचा आहे. त्यांचं माप बघून मित्रांनो कधीही गोळी द्यायची आहे. जर एक 20 ते 25 दिवसाचं पिल्लू कमीत कमी पाहिजे तेव्हाच ही गोळी द्यायची, नाही तर छोट्या पिल्लांना एक औषध आहे मित्रांनो, ते औषध पण तुम्हाला मी सांगतो. तर ते औषध कोणतं आहे मित्रांनो, जर छोट्या पिल्लांना बुळकांडी लागली, 8 दिवसाचं 15 दिवसाचं पिल्लू आहे, तर त्याला तुम्हाला ही बाजूला दिसत असलेलं औषध पाजायचं आहे. बाजूला दिसत असलेलं औषध कोणतं, तर ग्रिप्टॉलियन, कुत्र्याचं चित्र आहे बघा मित्रांनो. तर हे ग्रिप्टॉलियन नावाचं औषध तुम्ही कधीही पिल्लाला पाजायचं, जेणेकरून शेळ्याची पिल्लांची बुळकांडी राहते. तर किती पाजायचं, जवळपास 2.5 ते 3 ml एका टायमाला पिल्लाला पाजायचं आहे, जेणेकरून पिल्लाची बुळकांडी राहून जाते. ग्रिप्टॉलियन नावाची बॉटल तुम्हाला बाजूला दिसत असेल, 2.5 ते 3 ml तुम्ही छोट्या पिल्लाला पाजू शकता. मोठ्या पिल्लांनाही चालते, पण छोट्या पिल्लांना चांगला असर आहे, ती तुम्ही पाजू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो ही गोळी आहे 1 ते 1.5 महिने, 2 महिने, 3 महिने, या त्याच्यावर कितीही मोठं पिल्लू असलं तरी ही गोळी चालते. फक्त त्याचं माप पाहून एका जर खूप असं छोटं पिल्लू असेल 10-11 किलोचं, तर त्याला ह्या गोळीचे जवळपास 5-7 भाग करायचे आणि एक छोटासा तुकडा म्हणजे एकदम इवलोसा तुकडा वरचा द्यायचा आहे. मोठी गोळी आहे, तुम्ही माझ्या बोटाच्या अंदाजावरून अंदाज लावू शकता. थोडासा तुकडा तोडून त्यांना द्यायचा आहे. सकाळ लोक फरक पडून जातो. एक माणसाची गोळी केवढी असते तेवढ्या मापाची गोळी काढायची आणि त्याच्यातली अर्धी गोळी तिला द्यायची. तर एवढी गोष्ट नेहमी ध्यानात ठेवायची. चला मित्रांनो, आता करूया मोठ्या शेळ्यांची गोष्ट, गाभण शेळ्यांची गोष्ट, पिल्लांची गोष्ट. सर्वप्रथम मित्रांनो मोठ्या शेळ्यांची किंवा पाठींची किंवा फळकर पाठींची अशी गोष्ट करूया जी की शेळी गाभण नाही आहे. जी शेळी गाभण नाही आहे तिला मी औषधं सांगतो. सर्वप्रथम मित्रांनो ही जी गोळी दिसते तुम्हाला दिसत आहे ना, सिफ्लॉक्स टीजेड, जर तुमच्या घरात पडलेली असेल तर अर्धी गोळी देऊन टाकायची. मोठ्या शेळीला अर्धी गोळी सकाळी आणि अर्धी गोळी संध्याकाळी ही एका शेळीला द्यायची आहे. एका दिवसात शेळीला फरक पडून जातो 100%. जर शेळी दुधाची नसेल म्हणजे सॉरी गाभण नसेल तर ही गोळी तुम्ही द्यायची आहे. गाभण असताना सिफ्लॉक्स TZ नावाची म्हणजे काय, ज्या गोळीमध्ये सिफ्लॉक्झॅसिन कंटेंट असेल ती गोळी गाभण शेळीला द्यायची नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. तर खाट्या शेळीला कोणकोणती गोळी चालते, तर ही दिसत असेल तुम्हाला ही सिफ्लॉक्स TZ नावाची गोळी एक चालते. याच्यानंतर आणखी एक गोळी आहे सल्फा डायमाडाईन. नाव ध्यानात ठेवा, इथं तुम्हाला नाव दिसत असेल सल्फा डायमाडाईन आणि इकडे तुम्हाला गोळीचं चित्रही दिसत असेल. सल्फा डायमाडाईन नावाची ही गोळी तुम्ही यूज करायचं आहे. तिचं चित्र कसं असतं ते तुम्हाला सांगतो. हे बघा मित्रांनो, या पद्धतीमध्ये ही गोळी येते. याच्यावर नाव लिहिलेलं असतं सल्फा डायमाडाईन किंवा सल्फा डायझामाइन. आता ही गोळी बरेचसे लोक गाभण शेळीला देतात, काही जण नाही देत, पण मी गाभण शेळीला तुम्हाला दुसरी गोळी सांगणार आहे, तर तीच तुम्ही यूज करायची आहे. ही गोळी तुम्ही कोणाला यूज करायची, खाट्या शेळीला, पाठींना, पिल्लांना तुम्ही सल्फा डायमाडाईन गोळी यूज करायची आहे आणि एक नंबर रिझल्ट मित्रांनो याचा तुम्हाला आहे. नाव दिसत असेल, गोळी पण दिसत असेल इकडे. बाकी आता पुढे चालूया. बघा मित्रांनो, जर शेळी गाभण असेल तर तुम्हाला दोन गोळ्या सांगतो, त्या दोन गोळ्या तुम्ही द्यायच्या आहे. बुळकांडीमध्ये शेळीला जर खूप संडास होत असेल तर या दोन गोळ्यापैकी एक गोळी तुम्ही कोणतीही यूज करू शकता. तर गोळी कोणती आहे, तर सर्वप्रथम बघा माझ्या हातात दिसते तुम्हाला ॲमॉक्झिफिन किंवा ॲमॉक्झिसिलिन किंवा ॲमॉक्झिरम असे या गोळीचे नाव आहेत. तर ही दोन कलरच्या पॅकेटमध्ये येते. एक हे बघा, एक फुल व्हाईट आहे आणि एक थोडा आता नवीन पॅकेजिंग असते, वेगवेगळ्या कंपनीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीत मिळते. तर नेहमी फक्त नाव ध्यानात ठेवायचं आहे. स्क्रीनवर नाव दिसत असेल ॲमॉक्झिसिलिन किंवा ॲमॉक्झिफिन किंवा ॲमॉक्झिरम, कोणताही तुम्ही म्हणले तर बरोबर हा मेडिकलवाला तुम्हाला गोळी देत असतो. तर ॲमॉक्झिरमची गोळी तुम्ही अर्धी गोळी एका टायमाला शेळीला द्यायची आहे. जर सकाळी नाही फरक पडला तर संध्याकाळीसुद्धा अर्धी गोळी द्यायची आहे. म्हणजे एका दिवसात शेळीची संडास ही राहून जाते, 100% राहते मित्रांनो. फर्स्ट स्टेजमध्ये असेल तर 100% शेळीची संडास राहते. अजून दुसरी गोळी कोणती आहे, तर दुसरी गोळी दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा माझ्या हातात दिसत असेल ही गोळी आहे मित्रांनो बायोट्रीम DS. बघा तुम्हाला नावा सगळं दाखवतो, आत्ताच गोळी फोडली मी. तर बघा बायोट्रीम DS नावाची ही गोळी आहे मित्रांनो. हे बघा, बायोट्रीम DS, नाव ध्यानात ठेवा नीट, बायोट्रीम DS नावा सगट गोळी दिसत आहे. गाभण शेळ्यांना अजिबात याच्यापासून काहीही तकलीफ होणार नाही. अर्धी अर्धी गोळी द्यायची आहे. एक नंबर रिझल्ट आहे मित्रांनो गाभण शेळ्यांमध्ये. आता बघा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आता फक्त गोळ्यांनी कधी कधी फरक पडत नाही, तर काय करायचं, तुम्हाला दोन औषधी त्या सांगतो, तेवढ्या औषधी तुम्ही यूज करायच्या आहे पिल्लांमध्ये आणि शेळ्यांमध्ये दोन्हींमध्ये. कोणत्या, तर चला सांगतो तुम्हाला. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, बुळकांडी लागल्यानंतर पिल्लं, शेळ्या पिल्लं एकदम अशक्त होतात. तर बरेचशी लोक काय करतात, इंजेक्शन देण्याच्या अगोदरच्या प्रोसेस आहे बरं का. इंजेक्शन तुम्ही एन्ड्रोफ्लॉक्झेसिन इंजेक्शन देतात, सल्फाचं इंजेक्शन असतं, ते इंजेक्शनचा विषय वेगळा राहिला. इंजेक्शन तुम्हाला सांगितलंच मी आता, पण ते इंजेक्शन वगैरे तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने द्यावे आणि ह्या गोळ्या सांगितल्या ह्यासुद्धा तुम्ही एकदा डॉक्टरला विचारून घ्याव्या. तसं माझ्या अनुभवानुसार मी सांगतोच आहे तुम्हाला, परंतु तरीसुद्धा तुम्ही एकदा डॉक्टरला विचारलं तर काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, बुळकांडी लागल्यानंतर शेळ्या एकदम अशक्त होतात बघा. तर अशक्तपणामध्ये शेळी खात नाही पित नाही तर काय करायचं, बरेचसे लोक काय करतात, लिव्हर टॉनिक देतात शेळ्यांना. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, शेळीला बुळकांडी लागत असल्यानंतर, लागेल असल्यानंतर शेळीला लिव्हर टॉनिक कोणत्याच कंपनीचं लिव्हर टॉनिक शेळीला द्यायचं नाही. कारण काय असतं, लिव्हर टॉनिक पचण्यासाठी सुद्धा प्रतिकार म्हणजे पचनशक्ती पाहिजे असती आणि ती रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यासाठी आपण काय करतो, तिला लिव्हर टॉनिक पाजतो. पण काय होतं, तिला ऑलरेडीच अशक्त झालेली आहे, तिला ते लिव्हर टॉनिकसुद्धा पचत नाही आणि त्याच्यामुळंसुद्धा ती शेळी बुळकांडते. तर लिव्हर टॉनिक कधीच शेळीला द्यायचं नाही. पण द्यायचं काय मग, सलाईन म्हणून काय द्यायचं, तर मित्रांनो ORS powder, जी आपण ग्लुकोज पावडर म्हणतो का, तुम्हाला बाजूला दिसत असेल, लहान पिल्लांना इलेक्ट्रल कंपनीची ग्लुकोज पावडर पाजायची आहे. इलेक्ट्रल, नीट नाव ध्यानात ठेवा, इलेक्ट्रल कंपनीची ORS powder तुम्ही त्या लहान पिल्लांना पाजू शकता. मोठ्या शेळ्यांना तुम्ही कोणत्याही प्रकारची एका कंपनीची आपली काय म्हणतात त्याला, कोणत्याही एका कंपनीची ORS powder किंवा ग्लुकोज पावडर पाजायची. किती पाजायची, तर ती तुमच्या चमचा 2 चमचे एक आपले 90च्या मापात, म्हणजे काय 100-200 ml पाण्यामध्ये 2-4 चमचे ग्लुकोज पावडर घ्यायची, ती कालायची या गोळ्यांसोबत, जेणेकरून तिला थकवा खूप चांगल्या प्रकारे येतो. त्याच्यानंतर मित्रांनो, गोळ्यांसोबत कधी तुम्ही हे बघा, माझ्या हातात दिसत असेल ही आयुर्वेदिक पावडर आहे, नेबलॉन पावडर. नेबलॉन पावडर मित्रांनो तुम्ही प्रत्येक गोळीसोबत द्यायची, पिल्लांना द्या, शेळ्यांना द्या. पिल्लांना नाही यूज केली तरी चालते, पण शेळ्यांना तुम्ही आवर्जून मित्रांनो बघा, तुम्हाला दाखवतो मी, नीट दाखवतो. हे बघा, शेळ्यांना कोणत्याही गोळीसोबत बघा, याच्यावर लिहिलेलं आहे अँटीडायरियल, तर कोणत्याही गोळीसोबत तुम्ही ही पावडर यूज करायची आहे. काय होतं, या पावडरमुळे ही बऱ्याचशा प्रमाणात बुळकांडी कमी होत असते. तर कोणतीही गोळी द्या, पण त्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर ही नेबलॉम पावडर टाकायची. 5-10 ग्रॅम पावडर टाकली की तुमची शेळी क्लिअरच झाली समजा, म्हणजे दोन्ही याचा असर होतो. आणि आणखीन एक गोष्ट, ग्लुकोज पावडर त्याच्यात टाकायची आहे. आता बघा, आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या बुळकांडीमध्ये काय असते मित्रांनो, बऱ्याच वेळेस बुळकांडी कशामुळे लागते, तर बुळकांडी लागते, टोटल व्हिडिओ आपण संपूर्ण खडा न खडा माहिती मांडल्यावर सगळं सांगावं लागेल. बुळकांडी लागू शकते एका शेळीपासून दुसऱ्या शेळीला, किंवा मग PPR सारख्या आजारामुळे, किंवा मग इतर काही कारणं असू शकतात. पण पिल्लांमध्ये बुळकांडी का लागते हो? तर पिल्लांमध्ये बुळकांडी लागते ती म्हणजे खूप जास्त दूध पिल्यामुळे. एकतर खूप जास्त दूध पिलं पिल्लू, त्याच्यानंतर त्याला ते पचन नाही झालं तर पिल्लू बुळकांडतं. तर त्याच्यामध्ये काय गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, पिल्लांना खूप जास्त दूध पाजायचं नाही. ज्या टायमाला पिल्लाला बुळकांडी लागली त्या टायमाला पिल्लाचं दूध कमी करायचं. आणखी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, पिल्लाला दूध पाजल्यानंतर उन्हामध्ये सोडायचं नाही. दूध पाजल्यानंतर पिल्लू हे नॉर्मल एक संत वातावरणात राहिलं पाहिजे. खूप जास्त थंडही नाही आणि खूप जास्त गरमही नाही. त्याला एक नॉर्मल टेम्परेचर 37 अंश डिग्री सेल्सिअस, आपण ज्याला आपण आपलं जसं नॉर्मल टेम्परेचर राहतं तसं शेळ्यांचं सुद्धा नॉर्मल टेम्परेचरमध्ये त्याला ठेवायचं. आणि दूध पाजायच्या अगोदर थोडंसं उन्हामध्ये खेळलं कुदलं, थोडंसं त्याचा व्यायाम झाला तर तेही गोष्ट चांगली आहे. किंवा मग उलटंही होऊ शकतं, त्याला अजिबात व्यायाम नाही, त्याच्यामुळे दूध पचत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा बुळकांडी लागू शकते. आणखी एक गोष्ट, एकच चारा तुम्ही बार बार देताय म्हणजे काय, शिव बाबूळ झाली, शेवरी झाली, हादगा झाला, कोणताही चारा घ्या, कोणताही चारा घ्या, एकच चारा जर तुम्ही दिवसभर खाऊ घातला, फुल गच्च भरून शेळीनं जर चारा खाल्ला तर शेळीला बुळकांडी लागते. तर नेहमी लक्षात ठेवायचं, अदलून बदलून चारा द्यायचा, एकच चारा भरपूर द्यायचा नाही. आणि आणखी एक गोष्ट, बंदिस्तमध्ये खूप जास्त चारा आपण घालत असतो तर त्या चाऱ्यावर जर काही रोगराई पडलेली असेल, मावा पडलेला असेल तर त्या मावा रोगात, मावा म्हणजे असे पिवळे किडे असतात बघा, तर ते किडे लागलेलं गवत शेळीला कधीच खाऊ घालायचं नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, तेव्हाच तुमच्या शेळ्यांची बुळकांडी ही गोळ्या औषधानं थांबणार आहे. नाहीतर तुम्ही चारा एकच देऊ राहिले खूप दाण्याचा. आणखी एक गोष्ट, भुसकट खाऊ घालतो आपण, तुरीचं भुसकट, हरभऱ्याचं भुसकट खाऊ घालतो, त्याच्यामध्ये चुनी असते बघा, म्हणजे काय दाण्याचा भुकटा असतो. तर खूप जास्त दाणे जर त्या याच्यामध्ये असेल किंवा खूप जास्त खुराक जर खाल्ला तर तेव्हाही बुळकांडी लागू शकते. तर त्या गोष्टी आधी कमी करायच्या, मग औषधोपचार करायचे, तेव्हा शेळ्यांना हा फरक पडत असतो. मित्रांनो, काहीही डाऊट आला असेल किंवा उरला असेल तर तुम्ही 100% खाली कमेंटमध्ये विचारू शकता. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला एकही डाऊट राहिला नसेल ही माझी आशा आहे आणि राहणारही नाही. चला तर मग भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
चला तर मग. आणि जी तुम्ही पोटी वगैरे बघितली ना, तर ती आपल्या या वासरांची आहे. जेणेकरून आता काय आहे, पावसाळ्याचे दिवस आहे, तर वासरं हे मोकळ्यामध्ये चरायला जातात, तर त्यावेळेला केना वगैरे खूप जास्त खातात, त्यांना आवडतो सुद्धा. तर त्यावेळेला थोडीफार बुळकांडी ते करतात. बुळकांडी म्हणल्यापेक्षा पातळ शेण हाकतात म्हशीवानी. तर एवढा काही प्रॉब्लेम त्यांना नाही आहे. चला तर मित्र.